महाविकास आघाडीच्या 50% उमेदवारांचे डिपॉझिट जप्त होणार, प्रकाश आंबेडकरांचे भाकीत. लोकसभा निवडणुकीत काँग्रेस एकटी लढली तर अर्ध्याहून अधिक जागांवर डिपॉझिट जप्त होईल, असं प्रकाश आंबेडकर म्हणाले. मनोज जरांगे 10 फेब्रुवारीपासून आमरण उपोषण करणार, रायगडावरून केली मोठी घोषणा. येत्या 15 दिवसात विशेष अधिवेशन बोलावून अध्यादेशाचं कायद्यात रूपांतर करावं. 31 जानेवारीपासून अंमलबजावणी सुरू केली नाही तर 10 फेब्रुवारीपासून अंतरवाली सराटीत आपण आमरण उपोषण करणार असल्याची घोषणाही जरांगे पाटील यांनी केलेली आहे. शिंदे गटातील आमदार अनिल बाबर यांचे निधन. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे निकटवर्तीय म्हणून ओळख असलेले आमदार अनिल बाबर यांचे आज निधन झाले. ते 74 वर्षाचे होते. खानापूर आटपाडी विधानसभेचे ते आमदार होते. काल त्यांना निमोनिया झाल्याने दुपारी सांगलीतील हॉस्पिटलमध्ये दाखल केले असता त्यांचा मृत्यू झालेला आहे. सकाळ झाली की काहींचा भोंगा आपोआप सुरू होतो. सकाळ झाली की काहींचा भोंगा आपोआप सुरू होतो, असा टोला उपमुख्यमंत्री अजित पवारांनी संजय राऊतांना लगावलेला आहे. अभिनेते गिरीश कुलकर्णी यांनी घेतलेल्या मुलाखतीत ते बोलत होते. यावेळी त्यांनी विविध विषयांवर आपले मत मांडले. भाजप जिंकला तर पुतीनसारखी हुकुमशाही करेल, मल्लिकार्जुन खरगे यांचं टीकास्त्र. 2024च्या लोकसभा निवडणुकीत लोकशाही वाचवण्यासाठी शेवटची संधी मिळणार आहे, कारण जर भाजपने ही निवडणूक जिंकली तर पंतप्रधान नरेंद्र मोदी हुकुमशाही करतील. नितीश कुमार यांची 10 फेब्रुवारीला शक्तिपरीक्षा. बिहारच्या मुख्यमंत्रीपदाची शपथ विक्रमी नवव्यांदा घेणारे जेडीयूचे अध्यक्ष नितीश कुमार शक्तिपरीक्षेला सामोरे जाणार आहेत. नवे नितीश सरकार 10 फेब्रुवारीला विधानसभेत विश्वासदर्शक ठराव मांडणार आहे. शिंदे जरांगेमधील कराराने 2 बळी घेतले, एक भाजपचा, प्रकाश आंबेडकरांचा दावा. जरांगे पाटील आणि एकनाथ शिंदे यांच्यातील कराराने 2 बळी घेतले आहेत असं मी मानतो. एक बळी भाजपचा गेला आहे आणि दुसरा जे सरंजामी पुढारी होते, ज्यांनी भूमिका घेतल्या नाहीत, ते आता बोल्ड आऊट झालेले आहेत, असा दावा प्रकाश आंबेडकर यांनी केला आहे. नारायण राणे यांचं मोठं वक्तव्य, कुणबी जात प्रमाणपत्राला विरोध. केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी मराठा समाजातील सदस्यांना कुणबी जात प्रमाणपत्र देण्याच्या महाराष्ट्र सरकारच्या निर्णयाला विरोध केला असून आरक्षणाचा लाभ घेण्यासाठी स्वाभिमानी मराठे कुणबी प्रमाणपत्र घेणार नाहीत असा दावाही त्यांनी केलेला आहे.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.